या तरुण मुलांच्या नेतृत्वाखाली अंबेजोगाई जो अत्यंत जघन्य प्रकार घडला एका बाळाच्या संदर्भात, त्याबद्दल डीनच्या समोर आम्ही एक नंबरचे तिथं तीव्र निदर्शनं केली. ही स आणि ह्या निदर्शनात जेवढे काही लोक, जे तरुण मुलं सजगपणे उभे राहिले त्याचं आम्ही कौतुक करतो पहिल्यांदा, कारण लोक सोशल मीडियात बोलायला लागलेले आहेत, मोठमोठ्या प्रतिक्रिया द्यायला लागलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष कृती करायला जमिनीवर येऊन तो प्रश्न फोकस करणं आणि लोकांची जी समस्या आहे ती सोडविणं. इथं जे आज आंदोलन झालेलं आहे, आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, आम्ही कुणाला टार्गेट करीत नाहीत, परंतु ही व्यवस्था सुधारली पाहिजे आणि जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि कारवाई होताना सुद्धा कारवाई होताना सुद्धा कोणी जात धर्म बघून त्याच्यावरती कारवाई करू नका, हे आम्ही त्यांना एक प्रकारचा दम दिलेला आहे, कारण ते होऊ शकतंय. हे भारत देश आहे आणि भारतामध्ये जाती आणि धर्माचा प्रभाव प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. तसाच मेडिकल कॉलेज असेल किंवा दवाखाना असेल, तिथं अल्पसंख्याक कोणी दिसलं, कोणी एस सीचं दिसलं तर त्याला ताबडतोबीने टार्गेट करता येऊ शकतं. ही हा धोका मी डीनला आम्ही सगळ्यांनी सांगितलेला आहे आणि त्यांच्यावरती ही कारवाई व्हावी. आणि अत्यंत ज्वलंत मागण्या अशा केल्यात की इथपर्यंत सोमवारी मंगळवारी लाईन लोकांची येऊ लागलेली आहे, तर दोन आणखी काउंटर तुम्ही सुरू केले पाहिजेत. आणि दुसरं, इथं चोवीस तास ओपीडी उभी राहावी. तिथं तुमच्या अपघाती विभागात त्या लो दोन लोकांवर ते ताण येतोय आणि ते दोन लोक माणुसकी सोडून बोलतात, पुन्हा त्यांना मोठ्या वयाची माणसं कळत नाहीत, तिथल्या नर्सला कळत नाही, अर तुर. आणि पुन्हा हे मुंबईहून जे फुकट फौजदार आलेत नवे, हे पोरं सुद्धा तिथं दोन दाटी करतात. माणुसकीची वागणूक पेशंटला पहिल्यांदा मिळाली पाहिजे आणि जर ती मिळत नसेल तर तुम्हाला बी कोणी सोडायचं नाही, हे आम्ही सांगितलेलं आहे. आणि म्हणून हा दवाखाना क्रांतिसिंह नाना पाटील आणि लोकांनी इथं आणलेला आहे, तो गोरगरिबांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, मजुरांसाठी आहे, अल्पसंख्याकांसाठी आहे आणि मराठवाड्यातल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी आहे. इथले इथले औषध गोळ्या त्यांना सरकारनंच पुरविल्या पाहिजेत, हीही एक मागणी केली आहे. आणि या संदर्भात पुन्हा एकदा या सिस्टीमला सुधारण्याचं काम हे डीनचं आहे आणि ते त्यांनी केलं पाहिजे असं आम्ही त्यांच्याकडं कळकळीनं सांगितलेलं आहे. आणि गरिबांना इथं सवलतीनं इथं बघता आलं पाहिजे, सन्मानानं लोकांना इथं येता आलं पाहिजे आणि ताबडतोब दुखणं म्हणलं की लोकांना वाटलं पाहिजे की चला अंबाजोगाईला मोठा दवाखाना आहे. त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की तिथं कोणीतरी राक्षस बसलेले आहेत, आग काग कार म्हणायला लागलेले आहेत. ही जर गोष्ट पुन्हा झाली तर पुन्हा आम्ही परत द दवाखाना डीनला आम्ही धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही.